तब्बल 8 वर्षांपेक्षा जास्त काळाची प्रतीक्षा जी आहे ती आता संपलेली आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आज होत आहेत. आणि जर पाहिलं तर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर या ठिकाणी आपण पाहिलं तर मतदार राजा जो आहे तो मतदानासाठी या ठिकाणी हजर झालेला पाहायला मिळतो आहे. मी आत्ता आहे कणकवलीमधील कलमठ या प्रभागामधील मतदान केंद्रावर. आणि जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात 5,61,000 मतदार जो आहे तो आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषदचे 8 आणि पंचायत समितीचे 17 यापूर्वीच बिनविरोध निवडून आले आहेत. आणि जिल्ह्यातील 810 मतदान केंद्रांवर ही मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. मागील 8 वर्षानंतर ही जी मतदानाची प्रक्रिया आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या आज संपन्न होत आहेत. आणि सध्या या ठिकाणी 7:30 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत ही मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरू असणार आहे. आणि सकाळपासूनच जर पाहिलं तर काही ठिकाणी संमिश्र प्रतिसाद जो आहे तो मतदार राजाचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मतदार राजा जे उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते मतपेटीत कैद करणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक गावागावातून, प्रत्येक खेड्यापाड्यातून मतदार राजा जो आहे तो आता सध्या मतदान केंद्रावर हजर होताना पाहायला मिळतोय. प्रशासनाने देखील सुयोग्य असं नियोजन केलेलं आहे, ज्यामुळे मतदार राजाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. महिलांसाठी सखी केंद्र देखील उभारण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अपंग असतील किंवा त्याचप्रमाणे वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी देखील मतदान केंद्रावर व्यवस्था केलेली आहे. पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो मतदान केंद्रावर वाढवलेला देखील पाहायला मिळतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेतसह विशाल रेवडेकर, LS Marathi, Sindhudurg.